नमस्ते मित्रांनो, शेअर मार्केट शहाऐंशी हजारावरनं साधारण से अठ्ठ्याहत्तर हजारापर्यंत आलं आहे. सारखा चढउतार चढउतार होतोय. काही मित्र विचारतायत, काही जण विचारत नाही आहेत, कारण ज्यांचं आपलं पूर्ण एक ते दीड तासाचं सेशन झालं आहे ते अजिबात फोन नाहीत करत, उलटं ते ॲडिशनल परचेससाठी फोन करतायत. पण ज्यांचं एक ते दीड तासाचं आपलं सेशन नाही झालं ते मात्र विचारतायत की अरे पैसे कमी झालेत, मी टाकले होते एक लाख, एक लाखाचे ऐंशी हजार झालेत, मग काढून घेऊ का? आणि ही भीती आहे. तर ॲक्च्युअल ही भीती सगळ्यांनाच असते, मलासुद्धा आहे. ह्याचं रिझन काय आहे? तर ह्याचं रिझन आपल्या अश्मयुगामध्ये आहे. आपण अश्मयुगामध्ये आपल्याकडं दोनच गोष्टी होत्या माणसांकडं, ह्युमन बिईंगकडं, फिअर आणि फाईट. फिअर असायचा की माझं जीवन, कारण त्या काळात घर नव्हतं, जंगलात राहत होतो, त्यामुळं हिंस्त्र पशु अंगावर अटॅक करायचे किंवा दुसरा कबिला अटॅक करायचा आणि त्यावेळी फिअर यायचा, भीती वाटायची. आणि मग त्यामुळं जर माझ्यापेक्षा तो समोरचा माणूस ताकदवान असेल तर फ्लाईट, फ्लाईट म्हणजे पळून जाणे, कारण फिअर आलाय. आणि जर माझ्यापेक्षा तो कमी ताकदीचा असेल तर मी त्याच्याबरोबर फाईट करायचो. ते माइंडसेटमध्ये आपल्या सबकॉन्शियसमध्ये एवढं जाऊन बसलंय की फ्लाईट किंवा फाईट. तर मोस्ट ऑफ टाईम आपण फ्लाईट फ्लाईट करायचा प्रयत्न करतो, म्हणजे पळून जायचा प्रयत्न करतो, आणि त्याचं रिझन ते आहे. ह्याच्यासाठी एक एक्झाम्पल देतो. मध्ये एकदा आम्ही इमॅजिकाला गेलो होतो आणि तिथं ती रोलर कोस्टलची राईड होती. कधी फारशी केलेली नव्हती, मला प्रचंड भीती वाटत होती. पण गंमत सांगतो की मित्र मित्रांबरोबर गेलेलो होतो, त्यामुळं मित्रांपुढं आपलं हसाय होऊ नये म्हणून मी बसलो. पण बसत असताना मित्र म्हणले, अरे घाबरू नको, काळजी करू नको, फक्त दोन मिनिटाचा कार्यक्रम आहे, दोन मिनिटात आपण खाली येणार आहोत, त्यामुळे दोन मिनिटासाठीची भीती आहे फक्त, पण त्यानंतर फार मजा येईल. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, आता जे असेल ते असेल. पण ते दोन मिनटं माझ्या आयुष्यातले शेवटचे दोन मिनटं आहेत असं मला वाटलं. पण ज्यावेळी ती कंप्लीट करून आम्ही खाली आलो त्यावेळी मात्र मला असं वाटलं की अरे काय एक गोष्ट मस्त अचीव केली. सेम थिंग शेअर मार्केटमध्ये. शेअर मार्केटमध्ये पण चढ उतार खूप आहे. जोपर्यंत तो चढ उतार आहे त्यावेळी ज्यावेळी मार्केट तुटतं त्यावेळी मलाही भीती वाटते, जशी तुम्हाला आत्ता वाटतीये, त्यामुळं मलाही ती भीती वाटते. पण ज्यावेळी ते वर चढतं त्यावेळी फार भारी वाटतं.
पण मग आता असं तर होणार आहे. मग हे प्रिव्हियस जर हिस्ट्री आपण बघितली, दोन हजार सालची हिस्ट्री बघितली तर दोन हजार सालीसुद्धा मार्केट तुटलं होतं. पण ते मार्केट ज्यावेळी तुटलं त्यावेळी दोन हजार साली तुटलं होतं छप्पन टक्के आणि त्यावेळी मार्केटनी एकशे अडतीस टक्के रिटर्न दिला होता एकाच वर्षामध्ये. तीच कंडिशन दोन हजार आठ साली. दोन हजार आठ साली पण मार्केट तुटलं, त्यावेळी दोन हजार आठ साली मार्केट तुटलं एक तर एकसष्ट टक्के आणि ज्यावेळी ते एकसष्ट टक्के तुटलं त्यानंतर वर्ष ते दीड वर्षामध्येच त्यांनी एकशे चोपन्न टक्के रिटर्न दिले. तीच कंडिशन आपली कोविडमध्ये, करोनाच्या काळामध्ये, करोनाच्या काळात थर्टी नाईन पर्सेंट मार्केट तुटलं होतं, पण ते पुढच्या सहा महिन्यामध्येच लगेच छप्पन टक्के ते अठ्ठावन्न टक्क्याच्या आसपास वाढून गेलं. म्हणजे ह्याचा अर्थ काय की मोजून एक वर्षामध्ये जे तुटलेलं आहे ते परत येत आहे. इथं मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छितो, तो हा की जर समजा तुम्हाला टाईम मशीन मिळाली आणि तुम्हाला सांगितलं की तेवीस मार्चला मार्केट सगळ्यात जास्त तुटलं होतं, त्यावेळी सेन्सेक्स झाला होता तेवीस हजार, मला तारीख पक्की लक्षात आहे, तेवीस मार्च दोन हजार वीस, आणि त्यावेळी सगळ्यात लोएस्ट सेन्सेक्स होता तेवीस हजार. आणि तुम्हाला टाईम मशीनमध्ये सांगितलं की आत्ता तुमच्याकडे जेवढा पैसा आहे तो सगळा पैसा घेऊन दोन हजार तेवीस मार्च दोन हजार वीसला तुम्हाला पाच मिनिटासाठी पाठवलं जाईल आणि त्यावेळी तुम्ही इन्व्हेस्ट करा, जे म्युच्युअल फंडामध्ये तुमचे इन्व्हेस्टमेंट होत्या तिथंच तुम्ही ती इन्व्हेस्ट करा. तुम्ही किती जण करचाल? तर सगळे म्हणणार मी त्या टाईम मशीनमध्ये बसून जाईल आणि शंभर टक्के करेल. पण त्यावेळी ती हिंमत झाली नव्हती. तीच कंडिशन आत्ताही आहे की आत्ताही ती हिंमत होणार नाही आहे. पण कंडिशन हीच आहे की जर पुढची चार पाच वर्ष सात वर्ष न लागणारे पैसे असतील तर हीच योग्य वेळ आहे, कारण ती टाईम मशीनचा रिग्रेट आहे. कारण काय, तर एकमेव कारण हे आहे की करेक्शन is temporary आणि ग्रोथ is permanent. कारण हे आपण मागच्या एकोणऐंशी सालापासून दोन हजार चोवीसपर्यंत शे शेअर मार्केटचा अनुभव घेतला आहे की प्रत्येक वेळी ज्यावेळी शेअर मार्केट तुटतं तिथनं पुढं वर्ष ते दीड वर्षामध्ये ते डबल होतं. मग जर असं होणार असेल तर मला टाईम मशीनची वाट बघत बसायची गरज नाही. तर आत्ता जे मग आपलं मार्केट करेक्ट झालेलं आहे तर तिथं वेळ आपल्याकडे हीच आहे की आत्ता इन्व्हेस्ट करून टाका, पुढची चार पाच वर्ष न लागणारीच रक्कम टाका, ॲटोमॅटिकली वर्ष दीड वर्षामध्येच ते जाईल. पण आपण सेफर साईड म्हणून पाच ते सात वर्षाचा कार्यकाळ ठरवूया आणि त्या पद्धतीने तुम्ही ही गुंतवणूक करू शकता. त्यामुळे टाईम मशीनची वाट नका बघू, तुम्ही हे डोक्यात ठेवा.
करेक्शन is temporary आणि growth is permanent. Correction is temporary and growth is permanent. त्यामुळं घाबरू नका. हे आपण अश्मयुगातल्या मानसिकतेमुळं करतो आहोत. आपलं सबकॉन्शियस माइंड तसं तयार आहे, पण त्याला पर्याय नाही आहे. रोलर कोस्टर राईडमध्ये प्रत्येकाला भीती वाटते, मलाही वाटते. जो दहा वेळा जातो तो अकरा वेळी त्याला पण भीती वाटते. ज्यावेळी मी लेक्चर देतो त्यावेळी मी आत्तापर्यंत कमीत कमी पाचशे ते सहाशे वेळा स्टेजवरनं लेक्चर्स दिलेले आहेत, पण तरीसुद्धा प्रत्येक वेळी नवीन लेक्चर देताना मला भीती वाटतेच. कारण याला कारण एकच आहे, टेम्पररी आहे. जे आहे ते फिअर, फ्लाईट आणि फ्लाईट ह्या गोष्टी तेवढ्याच कॉमन आहेत. त्यामुळं तुम्ही काळजी नका करू. अश्मयुगाची मानसिकता आपली आहे, त्याच्यातनं बाहेर पडायसाठी एकच पर्याय आहे, तो म्हणजे तुम्हाला योग्य गुरु पाहिजे, त्याचा ऐका आणि आत्तापर्यंतचा भविष्याचा जो भूतकाळातला जो अनुभव आहे त्या अनुभवातनं हे शिका की करेक्शन is temporary आणि growth is permanent. Thank you.